न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा हा विजय मतदारसंघातील जनतेचा विजय असून सर्व माहितीचे कार्यकर्ते यांनी फार मेहनत घेतली आहे अशी भावना विजयानंतर आमदार चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली पाहते काय म्हणाले आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज ताळे मुक्ताईनगर महाराष्ट्र सरकारने जे काम केले मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य उपमुख्यमंत्री अजितदा त्या कामाची खऱ्या अर्थान पावती आहे आणि मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण कामं आणले खऱ्या अर्थाने जनतेने त्याची पावती दिलेली आहे घराने शाहीला पूर्ण बाद केलेला आहे आणि जो काम करेल त्याच्या मागे जनता राहायला राहते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय जो मतदार संघात झालेला आहे हा एक दिशा दर्शवणारा आहे की जो काम करेल जो लोकांसाठी असेल तो लोकांसाठी झडेल लोकांना केंद्रासाठी ठेवेल अशाच लोकांबरोबर जनता राहील म्हणून खऱ्या अर्थाने आजचा विजय मी जनतेला समर्पित करतो खऱ्या अर्थाने शिवसेना भाजपा राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनी जे रात्रंदिवस मेहनत घेतली मी मधल्या काळात सांगितलं एखादा आमदार निवडत येत असताना हजारो कार्यकर्ते लाखो मतदार त्याच्यामध्ये सहभागी होता रात्र दिवस करता रात्री दोन दोन वाजेपर्यंत प्रचार करता स्वतःच्या घरचं खाता आणि मेहनतीने काम करता आज खऱ्या अर्थाने भाजपाचं मी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये आभार मानले पाहिजे भाजपच्या कार्यकर्त्याने स्वतः वाहून घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली जेव्हा ज्यांचं तिकीट गेलं त्या लोकांनी एक पाऊल पुढे टाकून माझ्यापेक्षा जास्त मेहनत केली आणि खूप चांगलं काम केलं जेव्हा मी भाजपाच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्ते नंदू नंदुबाऊ असतील डॉक्टर फडके असतील अशोक कांडेलकर असतील श्रीकांत महाजन असतील आमचे मधु राणे असतील मुक्ताईनगरचे आमच्या तो तालुका अध्यक्ष जावरे असतील या सगळे पदाधिकारी अनेक पदाधिकारी अजून आहे यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो ह्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि येणाऱ्या काळातही शिवसेना भाजपा राष्ट्रवादीचा अखंड जोड हा चांगल्यामध्ये राहीन चांगल्यापदी कामं करू आणि मतदारसंघामध्ये परत पाच वर्ष विकासाचे असतील विकासाचा पर्व असेल त्याच्या शंका नाही तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रात महाराष्ट्रातली युतीचा टंका आहे महायुतीचा टंका आहे आणि एकतर्फा राज्य हे महाराष्ट्रीचं आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यात विकास झाल्याशिवाय राहणार नाही असे ते काय आता नास्ता येईनाचा अंगण वाकळे आता सीट पडली मोठ्या प्रकारे पडली काय सांगतील कशाला कशा काय आणि आणि आता दोन हजार चोवीसच्याच लोकसभेमध्ये मोठ्या पद्धतीमध्ये त्यांच्या कुटुंबात विजय मिळाला त्या टायमा घेतली आक्षेप त्या टायमा ईव्हीएम बरोबर आहे आज ईव्हीएम खराब झालं खऱ्या अर्थाने स्वतःचं कर्तृत्व संपलाय लोकांनी त्यांना साफ आहे मतदारसंघातली जनता उद्धवनगर मतदारसंघातली जनता खूप सुज्ञ आहे आणि त्यांनी घराने शाहीचा पूर्ण बिमोड केलेला आहे खऱ्या अर्धानं कार्यकर्ता हा उद्याचा राज्यकर्ता आला पाहिजे म्हणून आज राज्यकर्ता कार्यकर्ता होतो आहे कुटुंबातला लोक व्यक्ती नाही कुटुंबामध्ये आज परेशानी आहे तुम्ही समजून घ्या आजचा दिवस त्यांची सहानुभूती त्यांच्याविषयी ठेवा तर तेवढंच मला म्हणायचं आहे आपल्याला थँक्यू पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा